Kolhapur आतील डॉक्टर नितीन देशपांडे यांच्या मॉर्गन स्टॅनले कंपनीच्या नावानं बनावट वेबसाईट तयार करण्यात आली होती. त्यातून शेअर मार्केटमध्ये ट्रेडिंगद्वारे जादा परताव्याचं आमिष दाखवून सुमारे एक कोटी अकरा लाख रुपयांची फसवणूक झाली होती. या प्रकरणी आर्थिक गुन्हे अन्वेषण शाखेनं तौसिफ राजा आणि उमंग दुधात या दोघांना गुजरात राज्यातील सुरतजवळच्या गावातून अटक केली. त्यांना न्यायालयानं बावीस जुलैपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे.
Kolhapur आतील न्यू महाद्वार रोडवर डॉक्टर नितीन प्रभाकर देशपांडे यांची मॉर्गन स्टॅनले कंपनीच्या नावाची बनावट वेबसाईट तयार करून त्याद्वारे शेअर मार्केट ट्रेडिंगद्वारे जादा आर्थिक परताव्याचं आमिष दाखवून सुमारे एक कोटी अकरा लाख रुपयांची आर्थिक फसवणूक झाली आहे. या प्रकरणी जुना राजवाडा पोलिसात गुन्हा दाखल झाला. या गुन्ह्याचा तपास आर्थिक गुन्हे अन्वेषण शाखेचे निरीक्षक महेश इंगळे हे करत आहेत. या गुन्ह्यात काही आरोपी पसार झालेत, त्यांचा शोध सुरू असून नुकतंच तौसिफ इलियास राज आणि उमंग भरतभाई दुधात या दोघांना गुजरात राज्यातील सुरत जवळच्या उमरा वेलंजा इथून महेश इंगळे आणि अंमलदार राहुल गायकवाड, महेश गवळी यांनी ताब्यात घेतलंय. सोळा जुलै रोजी या दोघांना अटक करून जिल्हा न्यायालयात हजर केलं होतं. न्यायालयानं या दोघांना बावीस जुलैपर्यंत पोलीस कोठडी सुनावली. अटक केलेल्या या दोघांनी फसवणुकीतील रकमेपैकी एकोणसाठ लाख पस्तीस हजार रुपये बँकेच्या खात्यावर जमा केल्याचं निष्पन्न झालंय. अशा पद्धतीनं फसव्या योजनांच्या आमिषाला बळी पडू नये, तसंच शासकीय मान्यता असलेल्या आर्थिक संस्था किंवा कंपनीतच गुंतवणूक करण्याचं आवाहन पोलीस अधीक्षक सुवर्णा पत्की यांनी केलंय.